नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. रुकडी इथली निकिता सतीश देसाई या विद्यार्थिनीने बँक ऑफ इंडियाच्या क्लार्कपदी तर युनियन बँक ऑफ इंडियाच्या लोकल बँक ऑफिसरपदी यश मिळवले. एकाच वेळी दोन राष्ट्रीयकृत बँकेत निवड होणारी ती रुकडीतील एकमेव मुलगी आहे. आई वडिलांनी शेतात राब राब राबून केलेल्या कष्टाच्या घामाची पोहोच मुलीने यशाच्या माध्यमातून दिली. शेतकऱ्याच्या मुलीने मिळवलेल्या यशामुळे गावातून त्याची जंगी मिरवणूक काढण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या निकिताचा जन्म सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला. वडील सतीश देसाई हे प्रगतिशील शेतकरी असून वडिलोपार्जित थोडी शेती असल्याने त्यांनी बाहेरची शेतीही केली आहे. संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह शेतीवरती असल्याने त्यांनी मुलांच्या बरोबर मुलीलाही शिकवण्याचा निर्णय घेतला होता. आई रंजना देसाई या घरकाम करून शेतातही मदत करत असत. बेटी बचाओ बेटी पढाओ या शासनाच्या धोरणाला साजेल असे त्यांनी आपल्या मुलगीला प्राथमिक शिक्षण संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल, उच्च माध्यमिक शिक्षण महात्मा गांधी महाविद्यालय इथं तर पुणे इथल्या कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरमध्ये शिक्षणासाठी पाठवले. 2023मध्ये निकिताने कृषी पदवी प्राप्त करून IBPS या बँकिंग क्षेत्रातील स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी छत्रपती संभाजीनगर गाठले. त्या ठिकाणी काटकसरीने राहून जिद्दीने बँकिंग क्षेत्रातील परीक्षेसाठी रात्रंदिवस अभ्यास करत वडिलांच्या कष्टाला तिने न्याय मिळवून देत तिने प्रथम प्रयत्नात हे यश मिळवले आहे. मुलगी हे परक्या घरचे धन असे न मानता सतीश देसाई यांनी शेतामध्ये काबाड कष्ट करीत आपल्या तिन्ही मुलींना उच्च शिक्षण दिले आहे. निकिताने जिद्द, चिकाटी व परिश्रमाच्या जोरावरती यशाला गवसणी घालत आपल्या वडिलांच्या कष्टाच्या घामाचे चीज केले. तिचे हे यश ग्रामीण भागातून शिक्षण घेणाऱ्या मुलींना नक्कीच प्रेरणादायी ठरणारे आहे. तिच्या या दुहेरी यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. तिचे रुकडीत आगमन होताच कुटुंब आणि ग्रामस्थांनी तिची भव्य मिरवणूक काढली.
नमस्कार, माझं नाव निकिता सतीश देसाई. मी रुकडी या गावची आहे. रिसेंटलीच माझं बँक ऑफ इंडियामध्ये कस्टमर सर्व्हिस असोसिएट म्हणून आणि तसंच त्याच्यासोबत युनियन बँक ऑफ इंडियामध्ये लोकल बँक ऑफिसर अशा दोन परीक्षांमधून IBPSमधून निवड झाली. त्या परीक्षा डिसेंबर जून या दरम्यान झालेल्या होत्या आणि एप्रिलमध्येच रिसेंटली त्या दोन्ही परीक्षांचे रिझल्ट लागले. माझं 10वीपर्यंतचं तसंच 12वीपर्यंतचं शिक्षण हे रुकडी येथेच कंप्लीट झालं. त्याच्यानंतर मी उच्च शिक्षण कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणेमध्ये कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी औरंगाबादला याच्या तयारीसाठी गेले. त्या तयारीमध्ये माझ्या घरच्यांचा भरपूर मोलाचा वाटा होता. माझे वडील शेतकरी असून सुद्धा त्यांनी मला भरपूर बाहेर जाण्यासाठी सगळी मदत केली. मला असं वाटतंय की ग्रामीण भागातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे बाहेर आपले एम्स चांगले ठेवून पालकांच्या मदतीनं त्याच्यासाठी भरपूर प्रयत्न केले पाहिजेत आणि आपल्या आईबाबांचं नाव उंच केलं पाहिजे. Thank you.